नमस्कार मित्रांनो, आरटीई बाबतचा आजचा अपडेट. आरटीई बद्दल आजही कोर्टानं निकाल दिलेला नाहीये. आरटीईचा जो निकाल येणं आज अपेक्षित होतं तेही आरटीईने दिलेलं नाहीये आणि बऱ्याच ठिकाणी आरटीई साठी कोर्टानं अजून दहा दिवसाची मुदत वाढवून दिली आहे असंही सांगण्यात येतंय. आपण संकेतस्थळावरही चेक केलं कोर्टाच्या, परंतु जो काय त्याचा क्रमांक आहे, याचिकेचा जो क्रमांक आहे त्या क्रमांकाचा काही अपडेट पोर्टलवर सुद्धा दिसत नाहीये. याचा अर्थ निकाल लागलेला नाहीये, कोर्टानं काहीच निकाल दिलेला नाहीये. मग आता पुढील प्रक्रिया काय करायची, पालकांनी काय करावं याबद्दलचा अपडेट मी आपल्याला थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि अशा पालकापर्यंत व्हिडिओ शेअर करा जे पालक आरटीईच्या प्रतीक्षेची रिझल्टची प्रतीक्षा करताय त्या पालकापर्यंत व्हिडिओ पोस्ट करायला विसरू नका. तर चला बघूया, आपण डायरेक्ट पोर्टलवरच पाहूया की कोर्टानं निकाल दिला किंवा नाही दिला किंवा काय अपडेट आलेला आहे याची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. चला तर डायरेक्ट आपण कोर्टाच्या संकेतस्थळावर जाऊनच चेक करूयात की काय अपडेट दिलेला आहे. हे बघा, कोर्टाच्या संकेतस्थळावर जे काही जेवढे निकाल लागलेले आहेत याचं या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाते किंवा निकाल कोणत्या पद्धतीने लागला हेही दिलं जातं. आता आरटीईच्या वेबसाईटवर जर आपण गेलो तर आरटीईने जो काय याचिका क्रमांक आपल्याला दिलेला आहे तो याचिका क्रमांक आपण पाहूयात. काय याचिका क्रमांक एल चौदा आठशे सत्याऐंशी, इथं आपण सर्च करून पाहूयात. चौदा आठशे सत्याऐंशी, हे पहा चौदा आठशे सत्याऐंशीचं काही अपडेट आलेलं नाहीये. म्हणजे आज कोर्टानं आरटीई बाबतचा कोणताही निकाल दिलेला नाहीये, परंतु आरटीईचा निकाल निकालासाठी आणि जे काय आरटीईच्या निकालावर जे काय शालेय संस्थांनी आक्षेप घेतलेला आहे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं, त्यांनी परत याचिका दाखल केली, तर त्याकरिता कोर्टानं अजून दहा दिवस समोर दिले आहेत असं समजतंय. मी हे याचं शाश्वती तुम्हाला सांगू शकत नाही कारण माझ्यापाशी काही अजून तसा प्रूफ नाहीये, परंतु आलेल्या माहितीनुसार मी तुम्हाला असं सांगतोय की आज तर निकाल लागला नाही हे तर मी शुअर आहे, याबद्दल शंका नाही. निकालासाठी आणखी दहा दिवस वाढवून दिलेले आहेत.
असं सांगण्यात आलेलं आहे. तर पालकांना विनंती आहे, निकाल जर आज नाही आला तर काय करायचं याबद्दल मी तुम्हाला कालच माहिती दिली होती, कालच्या व्हिडिओमधूनच माहिती दिली होती. त्याबद्दल आपल्याला जर काही शंका असेल तर आपण त्याबद्दलची माहिती घ्या. त्या व्हिडिओमध्ये कशी प्रक्रिया सांगितलेली आहे तो व्हिडिओ पाहून घ्या, त्या पद्धतीने आपण कार्य करा. आता या आरटीईचा नाद सोडून द्या. दहा दिवस आणखी दहा दिवसांनी जर आरटीई आरटीईने जर परत तारीख वाढवून दिली तर आपण काय करणार? त्याबद्दल याची प्रतीक्षा न करता आपण आपला पाल्याचे ऍडमिशन करून घ्या आणि आपल्या पद्धतीने आपल्या पाल्याला ज्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या शाळेत प्रवेश घ्या. कारण कोर्टात कोर्टानं निकाल देणं आधीच अपेक्षित होतं, पंधरा तारखेच्या आधीच कोर्टानं निकाल देणं अपेक्षित होतं. जर विद्यार्थ्यांचं आणि नुकसान नसतं करायचं, जर विद्यार्थ्यांना एवढे दिवस वेठीस नसतं आणायचं, पालकांना एवढा त्रास नसता होऊन द्यायचा, तर कोर्टानं पंधरा तारखेच्या आधीच निकाल देणं अपेक्षित होतं. परंतु बरं पंधरा झाली, आज तरी शंभर टक्के आज निकाल येईलच अशी माझी सुद्धा अपेक्षा होती, परंतु नाही आलेला. आता मी व्हिडिओ बनवतोय, साडेआठ वाजलेत, साडेआठ वाजेपर्यंत सुद्धा निकाल नाही आला, म्हणजे कोर्टाचा निकाल आज तरी येणार नाही. तर मी सांगितल्या प्रकारे आपल्याला कालचा व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले सविस्तर माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली की जर निकाल नाही आला तर काय करायचं, त्याबद्दलचा तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्या पद्धतीने आपण पुढील प्रक्रिया करून घ्या. चला, एवढंच अपडेट देणं महत्वाचं होतं. बरेच पालक चिंतित होते म्हणून या व्हिडिओमधून मी ही माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये जी काय माहिती दिलेली आहे त्या माहितीबद्दल जर आपल्याला ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे पालक आरटीईची वाट पाहतात त्या पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही समजेल की पुढील प्रक्रिया काय करायची. चला तर मित्रांनो, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि जर का आरटीई बद्दल आणखी काही अपडेट आलंच तर मी आपल्याला नक्की सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जर आपल्याला अपडेट तात्काळ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करून ठेवा, ज्यामुळे आपल्याला तात्काळ जे काय आरटीईचा अपडेट नवीन येणार आहे ते जर कोर्टाचा निकाल आलाच किंवा आरटीईने जर काही रिझल्ट दाखवलाच तर त्याचाही अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोच करेल. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.